वैष्णवी हगवणे या पीडितेच्या प्रकरणातील आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयामध्ये वैष्णवीचा नवरा शशांक, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना एक दिवसाची पोलीस कोठडी, तर वैष्णवीचे सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. न्यायालयामध्ये हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादाची चर्चा सध्या पाहायला मिळते. वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करत होती, ते आम्ही पकडले, त्याची माहिती आम्हाला हवी होती. वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्येची होती, तिने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न देखील केलाय. नको त्या व्यक्तीनं नाही म्हटलं म्हणून तिने आत्महत्या केली असावी असा दावा या वकिलांनी केलाय. तसेच आत्महत्या करण्याचं मुख्य कारण वेगळंच आहे, त्याचा शोध आम्हाला घ्यायचा आहे असं हगवणे कुटुंबियांच्या वकिलानं म्हटलंय. पोलीस कोठडी देण्याची काहीच गरज नाही, गहाण ठेवलेलं सोनं कुठल्या बँकेत आहे हे हगवणे कुटुंबानं आधीच सांगितलंय. निलेश चव्हाणला आरोपी करणं हे चुकीचं असून त्याचा यामध्ये काहीही संबंध नाही, तो फक्त हगवणे यांचा नातेवाईक आहे. त्यानं बाळाला सांभाळताना हेळसांड केली म्हणून त्यावर गुन्हा दाखल केला, तो चुकीचा असेल तर त्याला फाशी द्या असं हगवणेंच्या वकिलाने म्हटलंय. चाळीस लाख रुपयांची गाडी दिली असं ते वैष्णवीच्या माहेरचे म्हणत आहेत. आमच्या घरामध्ये पाच कोटी रुपयांच्या गाड्या आहेत, आम्ही चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला वैष्णवीच्या कुटुंबियांना त्रास देऊ असं म्हणत हगवणे कुटुंबांची बाजू त्यांचे वकील विपुल दोशी यांनी मांडली आहे. चॅट करणाऱ्या व्यक्तीनं त्रास दिला असावा म्हणून तिने ही आत्महत्या केली असावी असा दावा देखील वैष्णवीच्या सासरच्यांच्या वकील अर्थात दोशी यांनी केला आहे.
त्याची काय माहिती आहे? तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट विपुल दुशिंग आहे. मी या केस हगवणे प्रकरणामधल्या एक ते पाच म्हणजे सर्व हगवणे कुटुंबियांना रिप्रेझेंट करत आहे कोर्टामध्ये. हगवणे कुटुंबियांकडनं मिळालेली माहिती आणि त्यांनी दिलेले डॉक्युमेंट्स, या डॉक्युमेंट्सच्या आधारावरती आजचा युक्तिवाद कोर्टामधला आमचा केलेला होता. युक्तिवाद करताना कुणाचंही विनाकारण कॅरेक्टर असॅसिनेशन हा शब्द जो तुमचा प्रश्न आहे तो चुकी चुकीचा आहे. आमची युक्तिवाद असा होता की केवळ एकतर्फी तपास तुम्ही करू नये, पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये. ह्या मृत्यूच्या मागचं कारण कारण आमच्या हगवणे कुटुंबियांचं सुद्धा या वैष्णवीच्या मृत्यूमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. ती नुसती याची बायको नव्हती, तर ती त्याच्या बाळाची आई सुद्धा होती. त्याच्यामुळे त्या बाळाला सुद्धा आई मुकले, तो ते बाळ आईच्या प्रेमाला मुकलेलं आहे. ह्याचा आम्हाला याचं वाईट वाटते आणि त्याच्यासाठी आम्ही आम्ही पोलिसांना कळकळीची सोळा तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत. तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते. याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईल मधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही, हा युक्तिवाद आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाचं कॅरेक्टर असॅसिनेशन नाहीये. आमचं म्हणणं एवढं आहे की वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याचा खरा कल्प्रिट कोण आहे, खरा दोषी याच्यामध्ये कोण आहे हे शोधलं पाहिजे पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून. ही आमच्या युक्तिवादाची बाजू आहे. चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टर बद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंग मधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का हे शोधणं गरजेचं आहे, असा युक्तिवाद आहे. त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टर बद्दल आम्ही काय बोललेलो नाही.
मग मेडिकल मेडिकल रिपोर्ट मध्ये तिला मारहाण झाली. ती मारहाण तुम्ही तिथे चॅट करणाऱ्या व्यक्तीने.
साहेब, मारहाण जी झालेली आहे.